साहित्य चपराक, मराठी मनांना मराठी मातीशी जोडणारा दिवाळी अंक.
भारत सासणे सर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, प्रसिद्ध व लोकप्रिय कथाकार, कादंबरीकार व नाट्यकलावंत. त्यांच्या लेखनातून मानवी मनाची गुंतागुंत, ग्रामीण लोकांचे जीवन, त्यांच्या श्रद्धा तसेच सामाजिक सांस्कृतिक वातावरण यांचे दर्शन घडते. समशेर व भूत बंगला या कादंबरीला साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. असे प्रतिभावंत साहित्यिक भारत सासणे सर.
मंचावरील सर्व आदरणीय मित्र आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपण सर्व गुणीजन मित्र हो. सर्वप्रथम लाडोबा आणि चपराक या दोन दिवाळी अंकांचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे, याबद्दल आनंद व्यक्त करून मी घनश्याम आणि त्यांची सगळी टीम यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याबद्दल त्यांना धन्यवाद देखील देतो की त्यांनी अतिशय उत्साहाने आणि वेळेच्या आधी ही दोन अंक प्रकाशित केलेले आहेत. या दोन्ही अंकांबद्दल थोडंसं बोललंही पाहिजे. आधीच्या वक्त्यांनी उत्तम पद्धतीनं या अंकांच्या बद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. दोन तीन गोष्टी. एक तर दिवाळी अंकांच्या परंपरेचा थोडासा उल्लेख झाला, कारण मित्रांच्यापासून 1909 पासून याची सुरुवात झाली, 100 वर्ष होऊन गेली. दिवाळी अंकांच्या परंपरेबद्दल आणि मराठी माणसाचं दिवाळी अंकाबद्दलचं जे प्रेम आहे त्याच्याबद्दल विशेष काही मुद्दाम सांगण्यासारखं नाही, कारण आपल्याला ते सर्व माहिती आहे. तरी देखील एक विशेष असं की युद्ध असो किंवा दुष्काळ असो किंवा अन्य कोणत्याही प्रकारची सामाजिक संकटं असोत, तरी देखील एकदाही एकाही वर्षी खंड न पडलेला हा उपक्रम सतत आणि सतत मराठीमध्ये सुरू आहे. त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, आहे तो. आणि अन्य कोणत्याही भाषांमध्ये दिवाळी अंक प्रकाशित होत नाहीत, हे एक विशेष. अशा पद्धतीने बंगालची परंपरा सांगितली जाते आणि त्यांनी दुर्गापूजेच्या निमित्ताने जे दिवाळी अंक त्या ठिकाणी निघत, विशेष अंक निघत असत, त्यापासून कारमित्रांनी प्रेरणा घेतली असं म्हणतात. पण त्याच्याबद्दल देखील संशोधकांनी वेगळा विचार दिलेला मांडलेला आहे, कारण त्यांनी कारमित्रांनी जी सुरुवात केली त्याच्यानंतर विशेषांक निघायला लागले असंही म्हणतात. त्यामुळे कदाचित प्रेरणा आपलीही तिकडे गेलेली असण्याची शक्यता आहे. एकूण आपल्याला त्याचा अभिमान आहे आणि दिवाळी अंक ही विशेष परंपरा जगामध्ये कुठेच रुजलेली नाही, हे महत्त्वाचं आहे. दुसरं असं की खूप वेळेच्या आधी या तरुण आणि उत्साही अशा संपादकांनी हे दोन अंक प्रकाशित केले, आपल्यासमोर ठेवले, ही विशेष बाब आहे. कारण आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे अजूनही काही दिवाळी अंक येतातच आहेत. त्यामुळे इतक्या लवकर आले आणि 1 लाखाच्या वर त्याची वृत्त्या निघाल्या किंवा त्याचे अंक निघाले, प्रकाशित झाले आणि ते इतक्या वेगवेगळ्या देशांपर्यंत पोहोचले, याचं हार्दिक अभिनंदन करतो मी. त्यांची विशेष अशी ही बाब आहे. आता चपराक आणि लाडोबा या दोन्ही अंकाबद्दल थोडक्यामध्ये मला सांगावं लागेल. एक म्हणजे काय की चपराकमध्ये एक वेगळा परिसंवाद त्यांनी घेतला, त्याचा उल्लेख त्यांनी केला की आमच्या चर्चेमध्ये असा विषय निघाला होता की लेखक का लिहितो या संदर्भामध्ये काही तुम्हाला प्रकाश टाकता येईल का, कारण यापूर्वी असे प्रयोग झालेले आहेत की आकाशवाणीने एकदा असा एक परिसंवाद घेतला होता किंवा पुणे विद्यापीठाने एकदा असा परिसंवाद घेतला होता आणि लेखकाला, कवीला, नाटककाराला काहीतरी सांगायचं आहे असतं की आपण का लिहितो आणि त्याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये जे काही प्रेरणा असतात त्या प्रेरणांबद्दल आपल्याला काही लक्ष देता येईल का, असा चर्चेचा मुद्दा होता. तर ते म्हणाले यावरच आपण एक परिसंवाद घेऊयात आणि काही नावं सुचवा. तेव्हा मी त्यातली मराठीतली जी अग्रगण्य प्रतिभावान मंडळी आहेत त्यांची नावं त्यांना काही सुचवली, त्यातल्या काहींनी त्यांना रिस्पॉन्स दिला आणि उत्तम प्रकारचा हा परिसंवाद झालेला आहे. त्यामुळे निर्मिती प्रक्रिया ही जी गूढ अशी गोष्ट आहे की जी सर्वांनाच आकर्षित करते आणि जे काही समीक्षक आहेत ते आहेत, अभ्यासक आहेत, त्यांच्यासाठी हा संग्राह्य अंक त्या निमित्ताने झालेला आहे. कारण या सर्वच लेखकांनी, मग नीरजा असतील, त्यामध्ये आणखीन कोण कोण लेखक असतील, वैद्य असतील, दासू वैद्य असतील, या सर्वांनी आपली निर्मिती, आपली कविता, आपली कादंबरी, आपली कथा कोणत्या कारणासाठी कशी निर्माण झाली याच्या संदर्भामध्ये खूप स्वानुभवाने आधारित, स्वानुभवावर आधारित अशा प्रकारचे अनुभव लिहिलेले आहेत, सांगितले, मांडलेलं आहे आणि ते अतिशय महत्त्वाचं असं आहे. त्यामुळे तो एक महत्त्वाचा असा विशेष असा एक परिसंवाद या दिवाळी अंकामध्ये निर्माण झाला, याचं मी त्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो. या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये त्यांनी अनुवाद देखील छापलेले आहेत. आता अनुवाद ही गोष्ट अशी आहे की जी आता एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये जेव्हा साहित्य जातं त्यावेळेला अनुवादामुळेच तो लेखक मोठा होतो किंवा त्याचं लेखन अन्यत्र पोहोचतं. त्यामुळे अनुवादाची एक ताकद आहे, एक शक्ती आहे आणि त्यामुळे अनुवादित कथा देखील त्यांनी, आता याच्यात उर्दू कथा मी स्वतःच अनुवाद केला होता, ते उर्दू कथा त्यांनी छापली. अशा पद्धतीचे अनेक त्यांनी सेक्शन्स, विभाग त्याच्यामध्ये पाडलेले आहेत. पानोपानी असेल, कथा असेल, लेख असतील, कविता असतील, या पद्धतीनं हे अंक, या अंकामध्ये त्यांनी सबंध सजावट केलेली आहे. त्याबद्दल मला विशेष आनंद आहे, कौतुक आहे. लाडोबाबद्दल बोलायचं झालं तर एक विशेष बाब अशी आहे की त्यांनी मुलांना साहित्याचे वेगवेगळे जे प्रकार असतात त्याच्याबाबत अवगत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एकांकिका देखील आहे जी मी लिहिली होती, कारण एकांकिका छापणे आणि ती वाचायला देणं हा एक प्रकार आता दुर्मिळ झाला आहे मुलांसाठी विशेषतः. आणि दिवाळी अंकामध्ये तसं चपराकमध्ये जसं नाटक आहे किंवा नाटिका आहे, तसंच यामध्ये देखील वेगवेगळे साहित्य प्रकार आहेत.
एकांकिका आहे आणि अन्य कथा आहेत. राजीवची अफलातून गोष्ट याच्यामध्ये आपल्याला वाचायला मिळते, जी विज्ञानिका किंवा सस्पेन्स थ्रिलर अशा स्वरूपाची म्हणता येईल. तेव्हा वेगवेगळ्या लेखकांनी आणि विशेष म्हणजे यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आम्ही सिक्सर मारला. सिक्सर का मारला, तर ज्यांना ज्यांना साहित्य अकादमी मिळालेले बाल साहित्यामध्ये त्या 6 लेखकांच्या कृती याच्यामध्ये छापलेल्या आहेत, मी धरून असे बाकीचे मंडळी आहेत त्याच्यामध्ये आहेत, संगीता बर्वे इत्यादी. त्यामुळे ते एक वैशिष्ट्य या लाडोबा यांचा अंकाचं मानावं लागेल, कारण ज्यांना अकादमीचे अवॉर्ड्स मिळालेले आहेत त्यांचं साहित्य याच्यामध्ये त्यांनी छापून एक वेगळा चोखंदळ अशी दृष्टी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. दिवाळी अंकांच्या एकूण स्वरूप आपण जर बघितलं तर असं लक्षात येतं की मराठी माणसांचं अजूनही प्रेम कायम आहे. घरोघरी जसे पदार्थ जातील दिवाळीमध्ये तसे दिवाळी अंक जातात. अर्थात प्रत्येकाची निवड वेगळी असते, काही ज्योतिषविषयक वाचतील किंवा रहस्य विषयक वाचतील, विनोदी म्हणून वाचतील आणि मग याचं संमिश्रण होऊन मग वेगवेगळ्या प्रकारचे दिवाळी अंक घरोघरी जातात. चपराकची जी लोकप्रियता आहे त्याच्याबद्दल आधीच्या वक्त्यांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे, सांगितलंय किती आनंद लोकांना होतो आणि किती वैविध्यपूर्ण, किती वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं आहे संबंध अंक निघतात. आणि इतकंच नाही तर वर्षभर वेगवेगळे उपक्रम यांच्या मार्फत होत राहतात, हे याच्याबद्दल विशेष आनंद आहे. त्यामुळे हे जे काही प्रकाशन आहे ते प्रकाशन असो किंवा दिवाळी अंक असो, मग ते मुलांसाठी काम करणं असो किंवा प्रौढांसाठी काम करणं असो, याच्याबद्दल एक चोखंदळ दृष्टी आणि अतिशय मर्मग्राहक अशा प्रकारचा एक दृष्टिकोन हा त्यांनी मांडलेला आहे, ज्याच्याबद्दल आपण त्यांचं कौतुक करूयात. आणि या दोन्ही अंकांचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी मी अधिकृत जाहीर करतो. आपण या ठिकाणी आलेला आहात आणि हा संबंध हे दिवाळी अंक आपण वाचावेत आणि तसं घनश्याम यांना कळवावं अशी मी आपल्याला सूचना करतो. धन्यवाद.